नंदुरबार विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांच्या टक्केवारीत वाढ झाली असून सदरची वाढ ही महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा परिणाम असल्याचे बोलले जात आहे. मतदान केंद्राच्या बाहेर पुरुष मतदारांच्या तुलनेत महिला मतदार मोठ्या उत्साहात मतदान केंद्रांवर आपले कर्तव्य बजावण्यासाठी दाखल झाल्या होत्या. नंदुरबार मतदारसंघातील शहादा तालुक्यातील वडाळी येथे 65.79% मतदान झाले आहे. सकाळपासूनच मतदारांनी मतदानासाठी मतदान केंद्रांवर रांगा लावल्या होत्या. ग्रामीण भागात मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. पहिल्या टप्प्यात मतदानासाठी मोठ्या प्रमाणात मतदान केंद्राबाहेर रांगा लागल्या होत्या. गेल्या विधानसभेच्या तुलनेत मतदान वाढल्याने हे कोणाच्या पारड्यात पडणार हे मतमोजणी अंती स्पष्ट होईल. दोन्ही गटातर्फे विजयाचा दावा करण्यात येत आहे. दुपारी मतदानाचा वेग काहीसा मंदावल्याने गेल्या विधानसभेला झालेले मतदान यंदा होणार किंवा नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र दुपारी 3 वाजेनंतर मोठ्या संख्येने मतदार मतदानासाठी मतदान केंद्रावर आले. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासन, राजकीय पक्ष व स्वयंसेवी संस्थांनी मोठ्या प्रमाणात जनजागृती केल्याने मतदान वाढल्याचे बोलले जात आहे. यावेळी नवमतदारांमध्ये उत्साह दिसून आला. Shri news Wadali.
माझे नाव वैभवी ज्ञानेश्वर निकम. मी आज 18 वर्षाची झाली आणि मी आज फर्स्ट टाइम वोटिंग केली. मला आजपर्यंत माहिती नव्हतं की वोटिंग कसं करता. मी फक्त ऐकलं होतं की वोटिंग कसं करता, पण आज मी प्रत्यक्ष अनुभव घेतला. मी योग्य सरकार निवडण्यासाठी मी आज माझा योगदानाचा हक्क बजावलेला आहे.
माझं नाव खुशी विजय पाटील आहे आणि आजपर्यंत मी ऐकत आली होती की वोटिंग कशी असते. फक्त मी माझ्या आई वडिलांपासून अनुभवलं होतं की वोटिंग कशी आहे. आज मी माझा हक्क बजावला आहे आणि आज माझी फर्स्ट टाइम वोटिंग आहे. Thank you.